कुळगाव बदलापूर नगरपालिका हद्दीतील वालवली येथे होत असलेल्या डम्पिंग ग्राउंडच्या मोजणीला विरोध केला म्हणून वालवली गावातील ग्रामस्थांवर मनाई आदेशाचा भंग केल्याप्रकरणी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून अंबरनाथ उल्हासनगरमधील कचरा बदलापूरमध्ये आणण्यासाठी स्थानिक सर्वच राजकीय, सामाजिक संघटनांनी विरोध करत आंदोलन देखील केले होते. परंतु शासनाने आपल्या निर्णयावर ठाम राहून बदलापूर नगरपालिका हद्दीतील बदलापूर पश्चिम वालवली गावातील जमिनीवर डम्पिंग ग्राउंड बनवण्याचा निर्णय घेतला आहे. आमदार किसन कथोरे यांनी देखील कचरा विघटन प्रकरणी सध्या नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात प्रश्न उपस्थित केला आहे. यावेळी दिनांक 15 डिसेंबर रोजी पोलीस बंदोबस्तात वालवली येथील डम्पिंग ग्राउंडच्या जागेवर खासगी मोजणी होत असताना वालवली ग्रामस्थांनी या मोजणीला जोरदार विरोध दर्शविला. यामुळे बदलापूर पश्चिम पोलिसांनी मनाई आदेशाचा भंग केल्याप्रकरणी निलेश कृष्णा मस्कर, रोशन बाळाराम मस्कर, सागर अरुण मस्कर, योगेश सुरेश शेट्टे, सुधीर बाळाराम मस्कर, समाधान शिवराम मस्कर, गणेश बाळाराम धुमाळ, शनिदास कृष्णा वाघ, आशिष सुरेश मस्कर यांच्या विरोधात गुन्हा रजिस्टर क्रमांक 318/2023 नुसार भादवी कलम 37(1), 135 प्रमाणे गुन्हे दाखल केले आहेत. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.